मित्रांनो बघा, खडकवासला धरण फिरायला आलो मी इकडं. बघा कसं वातावरण आहे, कसा व्ह्यू आहे. नदीला पाणी सोडलेलं आहे आता, भरपूर पाणी सोडलेलं आहे नदीला. आहे ना छानपैकी मस्त. हा असा सगळा व्ह्यू आहे इकडचा. काय झाडी काय डोंगर, काय झाडी काय डोंगर. हे बघा असला सगळा व्ह्यू आहे इकडं. कसा आहे व्ह्यू, वातावरण कसला आहे छानपैकी मस्त. तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवतो मी, थांबा जरा. हे बघा इकडचा व्ह्यू बघा. हा खडकवासला डॅम आहे. कसा आहे व्ह्यू, वातावरण पण छान आहे मस्त. चला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.